ते आपण इथं आज सावळवाडी येथे आलेलो आहोत. सावळवाडीच्या वारणा नदीकाठच्या लोकांना अतिशय धोकादायक अशी ही नदी आपण पाहत आहात. समोर सावळवाडीचं पुनर्वसन या ठिकाणी अ, केलेलं आहे शासनानं. त्यावेळेला पुराचा तडाखा इतका मोठा झालेला आहे की लोकांचे पीक, इतर जनावरं हे सगळे जुन्या गावातून नवीन गावामध्ये आपण या ठिकाणी शिफ्ट केलेले आहेत गावकऱ्यांनी. तर पाण्याची पातळी दिवसेंदिवस वाढत आहे, त्यामुळे शेतकरी शेतकऱ्यांची पिकं ही या ठिकाणी काही शेतकरी पण उ- उभे आहेत. या ठिकाणी शेतकऱ्यांचीही आपण या ठिकाणी मुलाखत घेत आहोत. या ठिकाणी असतील नरेंद्र कोहली असतील, पाटील साहेब असतील किंवा हे संजय कोटावळे असतील, या ठिकाणी यांनी आपले मनोगत व्यक्त करतील. पाटील साहेब, काय आपल्या आता सध्या ह्या पूर परिस्थितीतून काय निर्माण होतंय?
पूर परिस्थितीतनं ऊस जो आहे त्या ऊसाच्या सुरळीमध्ये पाणी जाऊन ऊस खराब झाला आणि हे पाणी काय लवकर ओसरणार नाही, त्यामुळे शेतीचं अतोनात नुकसान होणार आहे.
बर. हां.
आणि मुख्य पीक हे शेतीचं असल्यामुळं इथून पुढचं कालावधी कसा काढायचा या विवंचनेत आम्ही आहोत.
या ठिकाणी आपण पाहत आहात या शेतकऱ्यांच्या क- झालेला आजपर्यंत बोजावार शेतकऱ्यांना परवडत नाही ऊसाचं पीक, कारखान्याचे हे दर हे बघून या शेतकऱ्यांच्या मनात आता कर्ज काढून धडकी भरलेली आहे. कारण हे गाव पुनर्वसन झालेलं असून या लोकांना भरपूर कर्ज आहे. या कर्जातून या लोकांना कसं सावरायचं, ऊसाच्या बिलातून ह्याच्यातून ह्या लोकांना याचं नि- उदरनिर्वाह होत असतो. तरी पण आपण बघतोय की भरपूर असं नुकसान या सावळवाडी गावात झालेलं आहे. प्रशासनाने तात्काळ बघावं, याच्याकडे लक्ष द्यावं आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचं पीक गेलेलं आहे त्या शेतकऱ्यांना विमा किंवा त्या शेतकऱ्यांना एक मदतीचा हात म्हणून शासनानं पुढं हात घ्यावा. आणि त्याचप्रमाणे sangli येथे एकोणचाळीस फुटावर गेलेलं असून चाळीस एक्केचाळीस फूट जर सांगलीत दु- पाण्याचा प्रादुर्भाव जर वाढला तर येथील शेतीचं भरपूर नुकसान होण्या होणार आहे. तरी माझी अ, कळकळीची विनंती आहे की जे अलमट्टी धरणातून पाणी सोडलं जातं त्यात विसर्ग वाढवावा व विसर्ग वाढवून या शेतकऱ्यांना दिलासा मिळेल असंच मी आपल्यापुढे जाहीर करतो. आणि आज या ठिकाणी आपण पूर परिस्थिती बघताय, अतिशय भयानक पूर परिस्थिती झालेली आहे.
कडे.
लाईव्ह झोन महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून सुकुमार वांजुळे.